नमस्कार मित्रांनो, परराष्ट्र धोरणाच्या दृष्टीने आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. अफगाणिस्तानचे आणि तिकडच्या तालिबान सरकारचे, ज्याला अजूनही भारताने मान्यता दिलेली नाही आहे, त्या सरकारचे परराष्ट्र व्यवहार मंत्री आमिर खान मुत्तकी भारतात आलेले आहेत. आज त्यांची डॉक्टर एस जयशंकर यांच्यासोबत शिष्टमंडळासह भेट झाली. या भेटीमध्ये, या बैठकीमध्ये भारताने अफगाणिस्तानची राजधानी काबूल येथे आपला राजदूतावास पुन्हा एकदा उघडण्याची घोषणा केली. खरं तर गेल्या वर्षीच भारताने तिथे एक तांत्रिक आणि विकासात्मक सहाय्यासाठी एक कार्यालय उघडलं होतं, पण त्याला एम्बसीचा किंवा दूतावासाचा दर्जा नव्हता. चार वर्षापूर्वी म्हणजे साधारणतः पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीसच्या आसपास जेव्हा अफगाणिस्ताननी म्हणजे तालिबाननी अफगाणिस्तानची सत्ता बळजबरीने ताब्यात घेतली आणि मग अमेरिकेने तिथले हात झटकले, तेव्हा भारतानेही अफगाणिस्तानमधून आपल्या राजनयिक अधिकाऱ्यांना तसंच तिथल्या भारतीयांना आणि अफगाणिस्तानमधल्या शीख हिंदू लोकांना जे काही थोडेसे उरले होते त्यांना भारतात परत आणलं. याचं कारण त्यांच्या जीवाला धोका होता. अफगाणिस्तानमध्ये गेल्या चार वर्षात खूप मोठ्या प्रमाणावर बदल झाले. महिलांना मिळालेलं स्वातंत्र्य आता संपलेलं आहे. इंटरनेटच्या अनेक वेबसाईटवर तिथे बंदी आहे. महिला पुन्हा एकदा बुरख्याशिवाय घराबाहेर पडू शकत नाहीत. शिक्षण त्यांच्यासाठी पुन्हा दुरापस्त झालेलं, उच्च शिक्षण खास करून. पण असं असलं तरी पडद्यामागे भारत आणि अफगाणिस्तान यांच्यातले संबंध पुढे जात होते. भारतासाठी त्यांना उघड मान्यता देणं सोयीचं नसलं, कारण भारताची शेवटी परराष्ट्र धोरणामध्ये एक भूमिका आहे आणि अफगाणिस्तानचं सरकार आणि तिथे असलेले वेगवेगळे दहशतवादी गट यांना उघडपणे मान्यता देणं शक्य नव्हतं. पण तरी देखील अफगाणिस्तानमध्ये साधारणतः एक डझनभर देशांचे दूतावास आहेत. याच्यामध्ये पाकिस्तान तर आहेच, पण तुर्की आहे, काही आखाती देश आहेत. रशियाने आता राजनयिक संबंध तालिबानशी प्रस्थापित केलेले आहेत. आणि गेल्या चार वर्षात भारताला जाणवलं की कुठेतरी ज्या पाकिस्ताननी तालिबान सरकार तिथे बसवलेलं आहे त्या पाकिस्तानमध्ये आणि अफगाणिस्तानमध्ये खूप गरमागरमी चालू आहे. पाकिस्तानमध्ये तेव्हा इम्रान खानचं सरकार होतं, ते उलथवून टाकण्यात आलं. नवीन सरकार आहे, त्याचा तालिबानशी फारसं न पटणारं सरकार आहे, कारण ते पंजाब्यांचं सरकार होतं.
आणि त्यामुळे पुन्हा एकदा पाकिस्तान आणि अफगाणिस्तान संबंध बिघडू लागले. खरे तर हे संबंध कधीच चांगले नव्हते. याचं कारण म्हणजे पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्यामधली जी सीमारेषा आहे, ज्याला डुरँड लाईन म्हणतात, ती डुरँड लाईन अफगाण लोकांना कधीही मान्य नव्हती. कारण अफगाणिस्तानमध्ये जे सगळ्यात जास्त लोकसंख्या आहे पठाण लोकांची, पश्तून लोकांची, त्यांच्यापेक्षा जास्त पठाण लोक पाकिस्तानमध्ये आहेत. आणि अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमधल्या पठाण लोकांच्यात एकमेकांबद्दल बंधुभाव आहे, कारण एका एका वंशाचे, एका रक्ताचे, एका संस्कृतीचे लोक आहेत. आणि त्यामुळे त्यांचा कायम प्रयत्न होता की हा सगळा पठाणांचा प्रदेश एकत्र करावा, एकतर तो अफगाणिस्तानला जोडावा आणि ते जर शक्य नसेल तर एक स्वतंत्र पख्तुनिस्तान करावा. भारताने पहिल्यापासून अफगाणिस्तानला पाठिंबा दिला होता. पण तेव्हा अफगाणिस्तानमध्ये म्हणजे स्वातंत्र्यानंतर मुख्यतः त्याला थोडेसे डावेकडे झुकलेले समाजवादी विचारांचे पण पठाण लोकांची सत्ता असते. जेव्हा रशियाने एकोणीसशे एकोणऐंशीच्या आसपास अफगाणिस्तानवर हल्ला केला, त्याच्याविरुद्ध सगळे पठाण एकवटले. याचं कारण म्हणजे अफगाणिस्तानवर ऐतिहासिकदृष्ट्या कोणीही राज्य करू शकलं नाही. अगदी अलेक्झांडर ग्रीसचा त्यांनी सारवी करून तिथे त्यांना ग्रीक लोकांनी त्यांना ताब्यात ठेवायचा प्रयत्न केला, शक्य झालं नाही. इराणी लोकांनी ताब्यात ठेवायचा प्रयत्न केला, शक्य झालं नाही. ब्रिटिशांनी त्यांना ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न केला, शक्य झालं नाही. रशियाने हल्ला केला, शक्य झालं नाही. आणि नंतर अमेरिकेला अफगाणिस्तानमधनं माघारी घ्यावी लागली, कारण हे स्वतःचा सगळ्या देशाचा विध्वंस करतील पण दुसऱ्याला आपल्यावर राज्य करून देणार नाहीत, लढाऊ जमाते. आणि पाकिस्तानला कायम ही भीती वाटायची की भारत अफगाणिस्तानच्या मदतीने पाकिस्तानचं विभाजन करेल, कारण जो पाकिस्तान आपल्याला दिसतो तो ब्रिटिशांच्या ताब्यात तो सगळा पाकिस्तानचा भाग नव्हता. बलुचिस्तान असेल किंवा खैबर पख्तूनवाचा काही भाग असेल, हा सगळा पाकिस्ताननी स्वातंत्र्यानंतर बळकावलेला भाग आहे. आणि त्यामुळे मग ही जी संधी पाकिस्तानला मिळाली त्यात त्यांनी तालिबानची निर्मिती केली आणि या पठाणांना त्यांनी जिहादी बनवलं. आणि तालिबान, अल कायदा हे सगळं सौदीचा पैसा, सी I एचं ट्रेनिंग, शस्त्रास्त्र या सगळ्यावर हे चालू होतं. दोन हजार एक सालापर्यंत हे सगळं चालू होतं. त्याच्यानंतरही तालिबानला पाकिस्तान वेगवेगळ्या प्रकारे मदत करत होतं. नंतर तो मदतीचा ओघ आटला, ओसामा बिन लादेन पकडला गेला, पाकिस्तानची भूमिका बदलली आणि मग अफगाणिस्तानमधले जे पठाण आहेत त्यांनी पुन्हा एकदा स्वातंत्र्यासाठी त्यांनी उचल खाल्ली. पाकिस्तानच्या खैबर पख्तूनवा भागामध्ये अनेक हल्ले सुरू झाले. तिथे तेहरीके तालिबान पाकिस्तान म्हणून संघटना आहे, हुसेन हक्कानी आणि त्याचा भाऊ त्यांचं नेटवर्क आहे. अफगाणिस्तानमध्ये तालिबान आहे.
आणि पाकिस्तानला वाटलं होतं की पुन्हा आपण अमेरिकेला टोपी घालू, डोनाल्ड ट्रम्प यांना टोपी घालू आणि तालिबानचं सरकार अफगाणिस्तानमध्ये आणू, अमेरिकेला माघार घ्यायला लावू आणि मग गुड तालिबान, त्या चांगल्या तालिबानला मदत करायला आपण अमेरिकेकडनं पैसे घेऊ आणि हे पैसे अर्धे आपण आपल्या खिशात घालू आणि मग काही विकास करता आला तर बघू, असं हे पाकिस्तानची योजना होती. आणि खिशात पैसे घातले की त्यातला वापर भारताविरुद्ध दहशतवादासाठी करू. पण ट्रम्पच्या काळात काही हे होऊ शकलं नाही, त्याच्या खूप जवळ आलं होतं. आणि मग शेवटी बायडनच्या काळात त्यांनी सरळ सरळ अमेरि अफगाणिस्तानमधनं माघार घेतली आणि त्यांनी आपले हात धुवून टाकले. पाकिस्तानला काही पैसे मिळाले नाहीत. पाकिस्तानकडनं अफगाणिस्तानच्या तालिबानची अपेक्षा होती, ती जेव्हा पुरेशी होईन अशी झाली तेव्हा ते पुन्हा एकदा भारताकडे बघायला लागले. कारण दोन हजार एक ते दोन हजार एकवीस या काळामध्ये भारत आणि अफगाणिस्तान यांचे संबंध सर्वोच्च पातळीवर होते. भारताचे पाच वाणिज्य दूतावास तिकडे होते, राजदूतावास होता. पाकिस्तानला कायम भीती होती की आपलं रॉ आणि इतर सगळ्या एजन्सीज तिकडे ऑपरेट करून पाकिस्तानचं विभाजन करण्याचा तिकडे प्रयत्न करतायत. पण भारताने अफगाणिस्तानला तीन अब्ज डॉलरची मदत केली होती. ही मदत अशा क्षेत्रात होती जिथे अमेरिका फारशी यशस्वी झाली नव्हती. ते पोषक आहार पुरवणं, शाळा बांधणं, रस्ते बांधणं, धरण बांधणं, वीज प्रकल्प बांधणं, त्यांचं संसद भवन बांधणं, तिथल्या मुलांना स्कॉलरशिप देणं, गरजूंवर उपचार करणं, या गोष्टी अमेरिका अफगाणिस्तानमध्ये करू शकत नाही, त्या भारताने तिथे केल्या. आणि याची किंमत म्हणजे जरी तालिबान सरकार तेच तालिबान असेल ज्यांनी पाकिस्तानला भारताचं इंडियन एअरलाईन्सचं विमान किडनॅप म्हणजे ते करून ते तिथे ठेवायला कंधारला ती मदत केली होती, त्याच तालिबाननी भारताशी संधान बांधायला सुरुवात केली. कारण शेवटी त्यांना देश चालवायचा आणि पैशाशिवाय देश चालत नाही. आणि भारताने ही संधी हेरली पाकिस्तानवर मा पाठवून जॅक लावायला पाकिस्तानला. अफगाणिस्तानशी संबंध असणं गरजेचं होतं. फक्त संबंध प्रस्थापित करायचे तर आपल्याकडच्याच पुरोगाम्यांनी बोंबाबोंब केली असती की कसं तुम्ही महात्मा गांधींचा देश आहे, चाचा पंडित जवाहरलाल नेहरूंचा देश आहे, असं तत्वशून्य राजकारण, तत्वशून्य कूटनीतिक संबंध तुम्ही कसे प्रस्थापित करू शकता, असा थयथयाट त्यांनी केला असता. आणि त्यामुळे मग या गोष्टी अंडर the radar, पडद्यामागे करत करत त्या अशा पातळीवर पोचल्या की भारत आणि अफगाणिस्तानमध्ये तो विश्वास निर्माण झाला. एक गोष्ट सांगतो आता, खरं जाहीर करायला काही हरकत नाही. या गणपतीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांच्या घरी गणपतीची आरती होती, वेगवेगळ्या देशाच्या वाणिज्य अधिकाऱ्यांना वगैरे बोलवलं होतं. तिथे अफगाणिस्तान सरकारचे लोक उपस्थित होते गणपतीच्या कार्यक्रमाला. म्हणजे ज्या अफगाण लोकांनी मूर्ती फोडल्या बामियान बुद्धाच्या, की त्यांना मूर्तिभंजक म्हणून त्यांना पाकिस्ताननी उभं केलं होतं, ते लोक गणपतीच्या उत्सवाला हजेरी लावणं, पण तुम्हाला कोणी सक्ती केलेली नसते यायला, पण याच्यातनं गोष्टी दिसतात. म्हणजे सगळ्या गोष्टी बोलून दाखवायच्या नसतात, पण याच्यातनं गोष्टी दिसतात की कशा प्रकारे संबंध, पडद्यामागचे संबंध पण विकसित होत आहेत. त्यांना काही गोष्टी कराव्या लागतात, कारण शेवटी तो इस्लामिक व्यवस्थेचा देश आहे.
पण त्याच्या आतून हे संबंध तयार होत होते आणि त्यामुळे भारताने ही संधी साधून अफगाणिस्तानला तिथे जे टेक्निकल मिशन होतं त्याला राजदूतावासाची त्याचा दर्जा दिला. खूप महत्त्वाची आहे. आता पुढची पायरी म्हणजे कदाचित हे राजदूत नियुक्ती केली जाईल, कदाचित तालिबान सरकारशी भारत पूर्ण राजनयिक संबंध प्रस्थापित करेल. एवढ्यात करता येतील की नाही माहिती नाही, कारण आता हे परराष्ट्र व्यवहार मंत्री आले होते, ते देखील संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेकडनं विशेष परवानगी घेऊन, कारण त्यांच्याविरुद्ध वॉरंट आहे, म्हणजे <laughs> त्यांना पकडावं लागलं असतं आपल्याला, त्यांना परदेश दौऱ्याची परवानगी संयुक्त राष्ट्रांनी दिली म्हणून ते भारतात आले. ही महत्त्वाची गोष्ट आहे. आता याच्या पाकिस्तान अँगलकडे बघूया. म्हणून मी हे जेव्हा होत होतं त्या पाकिस्तानची वर्तमानपत्र चाळत होतो, डॉन वगैरे, आणि त्याच्यात मला एक महत्त्वाची बातमी मिळाली. पाकिस्तानच्या D G I S P R, म्हणजे जो त्यांचा I S I आणि या सगळ्याशी संबंधित जे लोक हे असतात, त्यांनी एक वक्तव्य केलं आहे आपल्याच राज्य आपल्याच देशातील खैबर पख्तूनख्वा राज्यातल्या, म्हणजे त्यांनी त्यांना सुचवलंय की तुम्ही पाकिस्तानी लोकांचं रक्षण करणं हे तुमचं कर्तव्य आहे. कोण सांगतंय? पाकिस्तानचा D G I S P आरचे प्रमुख, पाकिस्तानमधल्याच खैबर पख्तूनख्वा जिथे पठाण लोक राहतात त्यांच्या सरकारला सांगतोय. म्हणजे एकतर हे पठाणांचं आहे आणि दुसरी गोष्ट तिथे इम्रान खानचा पक्ष पाकिस्तान तेहरीके इन्साफ अन्य अपक्षांसह सत्तेवर आहे. म्हणजे बघा, पाकिस्तानमध्येही त्यांनी इम्रान खानला तुरुंगात टाकलं असतं आणि अमेरिका पाकिस्तानची मदत करत असली तरी पाकिस्तानचं अंतर्गत डायनॅमिक्स आहेत, त्याच्यामध्ये पठाण लोक, इम्रान खानला मानणारे लोक हे सगळे प्रचंड नाराज आहेत. त्याच्यातनं पाकिस्तानमध्ये विविध ठिकाणी आंदोलन होत आहेत आणि याच्यात पाकिस्तानी सरकारला भीती आहे की हे जे पंजाबी लोकांचं सरकार आहे त्याच्या विरुद्ध पाकिस्तानमधले पठाण अफगाणिस्तानच्या तालिबान सरकारला साथ तर नाही ना देणार. इम्रान खानला आपण चेपतोय म्हणून इम्रान खानला मानणारे पाकिस्तानी भारतालाही तिथे अप्रत्यक्ष मदत करणार नाहीत ना, ही भीती पाकिस्तान सरकारला वाटते. कधी कधी असं म्हणतात ना की ये डर अच्छा है, अशा प्रकारची भीती वाटली पाहिजे. आणि त्यामुळे आज जी गोष्ट झालेली आहे ती आपण एक पाऊल उचललेलं आहे. याचा अर्थ असा नाही की लगेच आपण तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्याच्या माळा अफगाणिस्तान, आणि ही राजवट अजूनही बरीच माणसाळायची, बरीच त्यांना प्रगती करायची. पण जिथे भारताचे सुरक्षा आणि इतर बाबतीमध्ये आपलं जे राष्ट्रीय हित आहे त्याच्यासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या करणं आवश्यक आहे. भारताने जे स्टेटमेंट म्हणजे जयशंकर यांचं स्टेटमेंट आहे की आम्ही अफगाणिस्तानचं स्वातंत्र्य सार्वभौमता आणि एकत्रता, आता एकत्रता अर्थ काय घ्यायचं हे तुम्ही ठरवा, पण त्याला आम्ही मान देतो आणि त्याच्यामुळे तालिबान राजवटीबरोबर आपण नवीन संबंधांची सुरुवात करतोय. माझे एक मित्र आहेत जे ऑर्गनायझर, संघाच्या ऑर्गनायझरसाठी लिहितात, त्यांचं नाव राजन खन्ना आहेत. ते दोन वर्षापूर्वी का हो दोन वर्षापूर्वी ते अफगाणिस्तानला जाऊन आले आणि ते त्या बामियन बुद्धाच्या वगैरे मूर्ती बघून आले. मला आश्चर्य वाटलं की संघाचे लोक कसे काय तालिबान म्हणजे, पण याचा अर्थ बघा काहीतरी गोष्टी होत आहेत पडद्यामागे आणि त्या गोष्टी चांगल्या आहेत, त्याचं फळ आज आपल्याला दिसलेलं आहे. पण अजून दिल्ली दूर आहे, बऱ्याच गोष्टी अजून करायच्या आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.